हजार लोकांना तो लाभ देखील आपल्याला मिळाला. विहिरी मिळाल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजनेच्या माध्यमातून 2.5 लाखाची आपल्याला विहीर देण्यात आली. बिरसा मुंडे यांच्या माध्यमातून या योजनेतून आपल्याला 2.5 लाखाची विहीर देण्यात आली. असे विविध उपक्रम नामदार पाटील साहेबांच्या वतीनं या तालुक्यामध्ये राबवण्यात आलेले. खरं विधवा असेल, परित्यक्ता असेल, एखादा ज्येष्ठ माणूस असेल ज्याला आधार नाहीये, त्याच्या आपण 100 रुपयामध्ये, फक्त 100 रुपयामध्ये आपण त्यांचे रेशन कार्ड देणार आहे. मित्र, जे जे लोक असतील त्यांनी भारतीय शिवसेनेमध्ये जाऊन आपण त्यांचे डॉक्युमेंट घ्यावे आणि त्याचा पाठपुरावा करून त्यांना आपण रेशन कार्ड देण्यात यावं. पगाराच्या संदर्भातली अनेक विषय साहेबांच्या वतीने राबवण्यात आलेले. मी सर्व मित्रांना विनंती करेल, कोणीही दलालांच्या, मी विनंती करेल आपल्या कार्यकर्त्यांना, 300 रुपयाच्या वर पगाराचे प्रकरण होत नाही. 3 न 4,000 2,000 कोणाला देऊ नका. रेशन कार्डाला 50 रुपयाची ऑनलाईनची पावती, 50 रुपयाची तुमचं चलन, 100 रुपयाच्या वर पैसे लागत नाही. तुम्ही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांशी शिवसेना कार्यालय संपर्क
पंखा आपण देतोय. त्याच्यानंतर पियुष आसवाल सिरसोली, त्याच्यासोबत जे पालक आलेले असतील त्यांनी पण यायचंय. हो चेतन, इथे खाली थांबशील 2 मिनिटं. आई कॅन्टीनला काम करते आणि त्याने सांगितलं की पोलीस व्हायचं स्वप्न आहे. संजना सोपान सोनवणे बाबा आलेले आहेत. संजनाला आई पण नाहीये, वडील पण नाहीये. संजनाचे आजी बाबा आले. इयत्ता दुसरीचा विद्यार्थी आहे सोहम सोनवणे, बोरखेडा सोबत सोहमच्या आईने यायचंय पुढे. स्वप्न आहे की तिला टीचर बनायचंय. त्याच्यानंतर दिव्या सोनवणे इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी आहे, दुरखेड्याहून आली.
सन्माननीय व्यासपीठ, कारण व्यासपीठावर टोटल 50-60 लोक आहेत, तेवढे नाव घेतले तर सगळे मुलं कंटाळून जातील. सन्माननीय व्यासपीठ, समोर बसलेले माझे बाल मित्र, मैत्रिणींनो, माता भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मंत्री महोदयांचा हा कार्यक्रम घेण्याचा उद्दिष्ट राजकीय स्वार्थ नाही. जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे, जिल्ह्याचं पालकत्व करतायत आणि ज्यांचं पालकत्व आणि मातृत्व हरपलंय त्यांचंही पालकत्व करण्याचं काम आज नामदार महोदय त्यांच्या वतीने करतायत. ज्या वडिलां आणि आई मुलांचे वारलेत त्यांचे नाव आपण शिक्षकांकडून मागवले, काही शिक्षकांनी दिले, काही शिक्षकांनी नाही दिले, काही कार्यकर्त्यांनी पाठवले, काही कर्त्यांनी नाही पाठवले.
पण नामदार महोदय हा कार्यक्रम जो करत असतात, मंत्री महोदयांचं एक नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व आपण बघतो आज, तर त्या भावनेतून एक कार्यकर्त्याचं गावात प्रत्येक विद्यार्थी असेल, लाभार्थी असेल किंवा ज्याला गरज असेल त्याच्यासाठी मदत पोहोचली पाहिजे, तर त्याच्यासाठी लागतं संघटन. आपण व्यासपीठावर बघतात सगळे सरपंच, माजी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य असतील, सगळे तोलामोलाचे पदाधिकारी आहेत आणि खालती बसलेले सगळे तोलामोलाचे पदाधिकारी आहेत. तर एक कार्यकर्त्यांना कुठेतरी संघटनात्मक काम करत असताना एक राजकीय, सामाजिक ह्या दोघी बाजू आदरणीय सचिन पाटील सरांनी सांगितलं की 80% समाजकारण, 20% राजकारण. कार्यकर्त्यांनाही ती सवय लागावी म्हणून हे विविध उपक्रम आदरणीय नामदार महोदय घेतात. आज टोटल 1100 मुलांना आपण दप्तर, पाण्याची बॉटल, कंपवास, फक्त खाली कंपवास नाही, त्याच्यात सगळं पेन्सिल असेल, खोडरबर असेल, सगळं त्याच्यात आहे. त्याच्यानंतर जेवणासाठी लागणारा टिफिन बॉक्सही त्याच्यात आहे. आणि पहिली, दुसरी, तिसरी ज्या वर्गाला जेवढ्या वह्या लागतात त्याची माहिती आम्ही शिक्षकांकडनं घेतली की कोणत्या वर्गाला किती वह्या लागतात, त्या वह्याही त्याच्यात आहे. त्याच्यानंतर नामदार महोदय गेल्या 25-30 वर्षापासनं जी वही वाटपचा संकल्प आदरणीय नामदार महोदयांनी घेतलाय त्या वह्या वाटपही सालाबादाप्रमाणे आपल्या चालू आहेत. त्याची सुरुवात आपण आता केलेली आहे. बऱ्याच गावांना त्या वह्या आपल्या पोहोचल्या आहेत. पण आज पहिला टप्पा घेण्याचं कारण याच्यासाठी भरपूर मुलं अनाथ या ठिकाणी जिल्ह्यात मतदारसंघात आहेत. जळगाव आणि धरणगाव तालुक्यातील टोटल माझ्या माहितीनुसार 2 ते 3 हजार अनाथ मुलं या ठिकाणी आहेत. कोरोनासारख्या महामारीने तुमचं आमचं सगळ्यांचं पितृत्व म्हणजे तुमचे पिता का माझे पिता का, कारण तुमचे पिता आदरणीय नामदार महोदय आहेतच, पण तुमचे पिता हे माझे पिता होते असं मी समजतो. तुमचे माता पिता हरपले हे टोटल विद्यार्थी 3000 आहेत. व्यासपीठ आणि समोर असलेली जागा याचा विचार घेतला म्हणून आपण टोटल 1100 मुलं या ठिकाणी आपण वाटप करणार आहोत. उर्वरित वाटप आपण त्या शाळेत जाऊन किंवा त्यांच्या घरी जाऊन जसं शक्य होईल तसं आपण पुढची वाटप करणार आहोत. आता ज्या मुलांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्यांना आपण टोकन दिलेलं आहे. ते टोकन आपल्याला त्या स्टॉलवर जाऊन टोकन दिल्यानंतर आपलं दप्तर घ्यायचं आहे. उर्वरित मुलांचं नाव या ठिकाणी सॉफ्टवेअरमध्येही नाहीये किंवा कुठेच सापडत नाहीये, त्याच्यासाठी मंत्री महोदय नक्कीच सूचना करतील. त्याप्रमाणे GPS foundation असेल, विकी बाबा युवा मंच असेल, आदरणीय नामदार महोदय मित्र परिवार असेल, हे त्याच्यावर निर्णय आदरणीय नामदार महोदय घेतील. त्याच्यानंतर गडबड अशी झाली की आज वारीला सुद्धा जायचंय, पंढरपूर जाण्याची सुद्धा तयारी चालू आहे. वरुण देवताची रात्री हजेरी लागलेली आहे. आज अनाथ मुलांचं दप्तर वाटप आहे. संध्याकाळी टोटल 2500 वारकरी आणि ज्येष्ठ लोकांना आदरणीय नामदार मोदयांचा संकल्प होता की जे कधीच पंढरपूरला जाऊ शकले नाही, ज्यांची जाण्याची इच्छा असते पण परिस्थितीने माणूस कुठेतरी थांबतो, म्हणून प्रत्येकाला पांडुरंगाच्या दर्शनासाठी बसची व्यवस्था केलेली आहे. तेही 4 वाजता आपण त्याचं रवाना होणार आहेत. बस 3000 लोक टोटल जाणार आहेत. प्रायव्हेट गाडी असेल, बस असेल, या सगळ्या संकल्पना आदरणीय नामदार महोदयांच्या डोक्यात येत असतात. कारण मंत्री महोदयांनी गरिबी बघितली आहे, त्याच्यामुळे गरिबाचे आसू पुसण्याचं काम आदरणीय नामदार महोदय करत असतात. विविध उपक्रम जे होत आहेत हे तुमच्या सगळ्यांच्या ताकदीमुळे होत आहेत. फक्त GPS परिवार, विकी बाबा युवा मंच करू शकत नाही. तुमच्या सगळ्यांचे हात जेव्हा आमच्या सपोर्टला असतात, राजकीय म्हणा, कार्यक्रम म्हणा, जे ज्या गोष्टी असतील तेव्हा तुमच्या सगळ्यांचे हात आम्हाला जेव्हा ताकद देता नक्कीच ते काम करण्याचं आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. छोट्या कार्यकर्त्याच्या सूचना असतील, ज्या ज्या सूचना असतील ते नामदार महोदय विचारात घेतात आणि हे विविध उपक्रम या ठिकाणी करत असतात. अनाथ मुलांसाठी आज हा उपक्रम झाला. पुढच्या काळात आपला गुणगौरव सोहळा होणार आहे. तो सालाबादाने प्रमाणे होतो, सीजनेबल होत नाही. सीजनेबल लोक भरपूर आहेत, मला कोणावर टीका करायची नाही, पण ते गुणगौरव सोहळाही आपण दरवर्षाप्रमाणे घेणार आहोत. त्याची विद्यार्थ्यांकडनं आम्हाला विचारणा होते, शिक्षकांकडनं विचारणा होते की अजून गुणगौरव सोहळा झाला नाही, केव्हा होईल, काय होईल. म्हणजे एक आस प्रत्येकाला असते की नामदार महोदयांकडनं आम्हाला काहीतरी मिळेल याची आस प्रत्येकाला असते. आज या कार्यक्रमासाठी एका फोनवर सगळे पदाधिकारी आलात, कारण आभार प्रदर्शन तर होणार नाही, सगळ्यांना जाण्याची घाई असेल तर सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. आलेल्या सगळ्या पालकांचे, विद्यार्थ्यांचे मनापासून आभार मानतो. आज.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.